आज आमच्याकडे इतकी थंडी ना की गार पाण्यात हात घालायला सुद्धा जाऊ वाटेने. मी तर जर्किंग घालून बसली आहे आणि आमच्या परीने पण जर्किंग घातले, तुम्हाला दिसत असेल.
पेंग्विन.
सर्दी पण झाली मला खूप आणि लई गार लागते. तुमच्याकडे आहे का गार? नक्की सांगा मला.
Mummy mummy, अय माझे दाखव ना. एक ना पेंग्विनचं कार्टून आहे, त्याच्यात एक पेंग्विन असा करतो, हे बघ.
नक्की सांगा तुमच्या इकडे थंडी आहे का? खूपच थंडी पडली आहे. मला तर वाटलं आता थंडी गेली काय ना मागील 8 दिवसामध्ये, पण आता जास्तच थंडी वाजायला लागली. काय करू पण वाटत नाही. आमचं filter थोडंसं खराब झालं आहे. थोडंसं म्हणजे त्याचं आतमधलं जे किट आहे ना ते खराब झालं आहे, तर ते चेंज करण्यासाठी आणले आणि filter पण स्वच्छ करायला घेतलं आहे मी, तर ते पण दाखवते तुम्हाला. तर आत्ताच आमचा चहा वगैरे पिऊन झाला. चहाबरोबर चकली खाल्ली. तर कोणाकोणाला चहाबरोबर चकली आवडते? चकली आणि चहाचं कॉम्बिनेशन खरंच खूप भारी लागतं. किंवा मग त्याच्याबरोबर करंजी खाल्ली तरीसुद्धा चालते, पण करंजी फार गोड लागते. पण चहा आणि चकली मला खूप आवडते. कोणाकोणाला आवडते मला नक्की सांगा. चला मी filter दाखवते खोललेला. तर इथं सगळा filter खोलला आहे, स्वच्छ करायचं चाललंय आता. आणि इथं हा रोल जो आहे ना, तर हे खराब होतं, हे पूर्ण काळं काळं होतं, मी टाकून दिलं ते आत्ता. तर हे आता नवीन आणलेले, हे आता बसवायचं आहे. तर हे असं आता बसवलंय. आणि आमच्या इकडे क्षार खूप आहेत पाण्यामध्ये. हे बघा किचनची फरशी घासली रोज तरी कशी होती, एकदम पांढरं पांढरं होते. परीचं चाललंय चहा, चकली आणि अजून काय खाल्लं ग ते, भाकरवडी आणि मारीगोल्ड खायचं काम चालू आहे. तर आता आज मी बनवणार आहे मसाले भात. मसाले भात भरपूर दिवस झाला बनवलेला आणि आता जास्त भूक पण नाही आहे, म्हणून म्हटलं की आपण शॉर्टकटमध्ये मसाले भातच बनवूया. तर तुम्हाला रेसिपी बघायला मिळेल. <laughs> तर आता ही सगळी भांडी घासलेली आहेत ते आता मी लावून घेते आणि त्याच्यानंतर मग भाताच्या तयारीला लागते. बराच वेळ झालाय आता. तर आता मी तेल टाकून घेतलंय कुकरमध्ये, मसाले भात करायचा आहे म्हणून. थोडीशी मोहरी, थोडीशी जिरी, थोडासा लसूण आणि त्याच्यामध्ये कांदा टाकून घेते. आता बारीक चिरला एकदम एकदम साध्या पद्धतीने मसाले भात बनवणार आहे मी, जास्त काय ॲड करणार नाही भाज्या. कांदा आणि लसूण चांगला आता फ्राय झालाय, त्याच्यामध्ये आता हा टोमॅटो टाकते. अर्धा टोमॅटो घेतलाय.
तर आता बटाटा पण त्यामध्ये ॲड करते. तर पाव चमचा हळद टाकते, 1 चमचा धना पावडर टाकणार आहे, चिकन मसाला 1 चमचा. तर आता अर्धा चमचा घरचा मसाला टाकते, अर्धा चमच मीठ टाकते. चांगलं आता परतून घेते आता हे छानपैकी. आणि ह्यामध्ये आता थोडी कोथिंबीर पण टाकणार आहे. तर आता थोडीशी कोथिंबीर टाकली. हे चांगलं एकजीव केले. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. आता पाण्याला छान उकळी आली, त्याच्यामध्ये आता मी हे इंद्रायणी कणी तांदूळ ॲड करते. आणि आता मी झाकण लावून 3 शिटी काढून घेणार आहे. तर आता मसाले भात टाकलाय शिजण्यासाठी, झाल्यावरती आता मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर मग आम्ही जेवण करणार आहे. बराच वेळ झालाय आणि आज जरा माझी तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळे आजचा ब्लॉग काय आला नव्हता. तर हा ब्लॉग आता तुम्हाला उद्या येईल. छान असं जेवण झालं आणि मला मसाले भात दाखवायचं लक्षातच नाही, कसलंच लक्षात नाही. खूप छान मसाले भात झाला होता, मला खूप तिखट लागलं, त्याच्यामुळे मग मी आता हे मारीगोल्ड बिस्किट खाते. जास्त नाही, एकच खाते. Pari कसं झालं भात?
यम्मी.
आणि हे बघा, हिचं चाललंय डॉल बरोबर खेळायचं.
हे बघा, मी माझी टोपी डॉलला लावली, बघा कशी दिसते नक्की. ऐ ऐ ऐ, थांबा थांबा, हा कशी दिसते नक्की सांगा कमेंट मध्ये माझी क्युटी पाय.
येडे रंबा.
काल सकाळीपासूनच माझं पोट खूप दुखत होतं आणि बिघडलं होतं पोट, त्याच्यामुळे मला काही सुचतच नव्हतं आणि त्यामुळे ॲसिडिटी पण झाली होती, मला काहीच समजलं नाही आणि डोकं पण फार दुखत होतं. तर 2 दिवस असंच काढलं मी आणि आता संध्याकाळच्या वेळेला पोटच दुखायचं राहत नव्हतं, त्याच्यामुळे मग इनो आणला होता. इनो पिलं की जरा अर्ध्या तासाने पोटाला थोडासा आराम पण मिळतो आणि ॲसिडिटी पण कमी होते, म्हणून मग मी इनो प्यायला घेतला आहे. आणि मी जास्त इनो नाही पित, कधी कधी लिंबू सोडासुद्धा पिते, पण माझं पोट जर बिघडलं ना तर 2-2 3-3 दिवस पोट राहत नाही, काही समजतच नाही पोटाला असं का होतं. पोट कशामुळे दुखतं हेच कळत नाही. तुम्हाला जर काय पोटाचं सोल्युशन असेल तर मला नक्की सांगा. तर आता इनो मी पिलेला आहे आणि पूर्ण जी पुडी आहे ना ती सगळीच आता पिऊन टाकली आहे मी, कारण म्हटलं दुसऱ्या दिवसापर्यंत पूर्ण ठीकच व्हायचं, त्याच्यामुळे मग मी पूर्ण एक पुडी प्यायला घेतलेली आहे. आणि त्यातून Pariचं मध्ये मध्ये चाललं होतं, मम्मी मला पण थोडंसं दे, मला पण थोडंसं दे. मुलांचं कसं असतं ना, त्यांना पण आपण पित असलो की त्यांना पण द्यायला लागतं थोडंसं.
तर आता इनो पिऊन झालेलं आहे. त्यानंतर मग मला आता परीच्या डोक्याची मॉलिश करायची. आज आहे रविवार आणि उद्या आहे सोमवार. तर उद्या परीची स्कूल असते आणि त्यांच्या स्कूलमध्ये बिना तेलाचं अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे मग मला असं आदल्या दिवशी जेव्हा केस वॉश करतो ना, त्याच्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेला मी तिच्या केसांची अशी मॉलिश करत असते. कारण तिचे केस मोठे पण आहे, तिला काही तेल वगैरे लावायला अजून जमत नाही, त्याच्यामुळे मलाच तिला तेल वगैरे लावावं लागतं. आणि तर ती म्हणत होती माझ्या डोक्याची थोडीशी चंपी पण कर म्हणून. मग म्हटलं चला करूया, लहान मुलांची फरमाईश असते, त्यांना पण बरं वाटतं. त्याच्यामुळे मग मी असं तिच्या केसांची चंपी करते. खरं तर तिचे केस कट करायचेत मला, पण मलाच इच्छा होत नाही आहे कट करण्याची. कट करण्याचा ब्लॉग जो तिच्या केसांचा कट करण्याचा ब्लॉग मी थोडासा दिलेला आहे तुम्हाला, तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि शाळा म्हटलं ना की सगळं व्यवस्थित आणि टापटीपच लागतं, त्याच्यामुळे आदल्या दिवशी शाळेची सगळी तिची तयारी वगैरे करून ठेवावी लागते मला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं असतं. आता तर खूप थंडी आहे, त्याच्यामुळे मग आता संध्याकाळच्या वेळेलाच तेल लावून घेते. तर मी तेल तिला वेगळं कोणतं वापरत नाही, कोकोनट ऑइलच वापरते आणि त्यानेच तिचे केस एवढे छान झालेले आहेत. आणि लहानपणापासून तिच्या केसांना खूप छान वाढ आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्रा मला काही करण्याची गरजच पडत नाही तिच्या केसांसाठी. पण तरीसुद्धा मी तिचे केस पूर्ण कट करून टाकणार आहे आणि थोडेसे अजून वाढले ना की बघूया केस तिचे थोडेफार तरी डोनेट करण्याचा माझा विचार आहे. कारण ते काही लोकांना म्हणजे गरज असते त्याची, त्याच्यामुळे त्यांना उपयोगात पडतील त्यामुळे. तर आता ती बघितलं कशी नाटक करते.
चला आता फार उशीर झाला आहे आम्हाला, आता 10:30 वाजल्यात आणि झोप पण खूप आली आहे आणि मला ॲसिडिटी खूप झाली आहे, पोट पण खूप दुखतं आहे, काही समजा नाही. आज माझं सगळं चक्रच बिघडलं आहे. तर आता मी लवकर झोपून घेणार आहे. सकाळ परत परीच्या स्कूलसाठी मला लवकर उठायचं आहे, टिफिन बनवायचा असतो आहे, सकाळी लवकर उठून सगळी कामं आवरायची असतात. आणि मग एकतर आधीच लई थंडी आहे आणि थंडीचा अजिबात उठू वाटत नाही, त्याच्यामुळे आता लवकर झोपणार, सकाळी लवकर उठणार. तर ब्लॉग इथंपर्यंत तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून thank you. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.